अमरावती जिल्ह्यातील मेळघाटच्या धारणी येथे आयोजित सभेदरम्यान एका महिलेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आर्त हाक देत आपले मन मोकळे केले. सभा आटोपताच ही महिला गर्दीतून पुढे सरसावत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली. तिने नारळ, दुपट्टा देऊन फडणवीस यांचे स्वागत केले आणि मेळघाटातील गंभीर नागरी समस्यांकडे लक्ष वेधले. महिलेने मुख्यमंत्री फडणवीस यांना सांगितले की, आमच्या भागात रस्त्याची दुर्दशा झाली आहे, नाल्यांची साफसफाई होत नाही आणि पाण्याची तीव्र टंचाई. या मूलभूत गरजांसाठी आम्ही खूप काळापासून संघर्ष करत आहोत. तिच्या मते मेळघाटातील ग्रामस्थांना दररोज जीवनासाठी आवश्यक असणाऱ्या मूलभूत सुविधांचा मोठा अनुभव जाणवतो आणि या समस्येचं समाधान करण्यासाठी राज्य सरकारची तातडीने मदत आवश्यक आहे. महिलेने दिलेल्या स्वागतानंतर तिने मुख्यमंत्र्यांशी भावनिक संवाद साधला. मी लहानपणी देवेंद्र फडणवीस यांना खेळवलं होतं, अशा अनपेक्षित दावा करत तिने भूतकाळातील आठवणी सांगितल्या. तिच्या या आठवणीमुळे सभागृहात उपस्थितांमध्ये काही क्षण सहजता निर्माण झाली. पुन्हा गंभीर होत मेळघाटातील वास्तव समस्यांचा उल्लेख करत त्या सोडवण्याची विनंती केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी महिलेचे निवेदन शांतपणे ऐकून घेतले. तिच्या विनंतीनंतर तेथे उपस्थित अधिकाऱ्यांना मेळघाटातील रस्ता, नाले, पाणीपुरवठा या तिन्ही मुद्द्यांवर तातडीने अहवाल करण्याची सूचना देणार असल्याचेही त्यांना संकेत मिळाले. मेळघाटातील नागरिकांची अडचण प्रत्यक्ष ऐकून घेतल्याने स्थानिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी काळात या प्रश्नावर सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.